नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
संकटात सरपंच मीनाक्षी सकट यांचा पुढाकार, पूरग्रस्तांना दिला आधार. सुरोडी गावातील भिल्ल समाज पूरग्रस्त, सरपंच मीनाक्षी सकट यांनी केली तातडीने व्यवस्था. जिल्हा अहिल्यानगर श्रीगोंदा तालुक्यातील सुरोडी गावात मुसळधार पावसामुळे भिल्ल समाजाची वस्ती पूर्णपणे पाण्याच्या प्रवाहात सापडली. अचानक आलेल्या पाण्यामुळे कुटुंबांचे हाल झाले असून त्यांना तातडीने सुरक्षित ठिकाणी हलविण्याची गरज भासली. ही माहिती मिळताच गावाच्या सरपंच सौ मीनाक्षी सकट, ग्रामसेवक तलाठी भास्कर वाघसकर, संतोष नाना वाघसकर, किशोर वाघसकर, राजू ससाणे, सर्व पंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पूरग्रस्त कुटुंबांची भेट घेऊन त्यांना तातडीने गावात सुरक्षित ठिकाणी हलविले. पूरग्रस्तांना जिल्हा परिषद शाळा, समाज मंदिर येथे राहण्याची सोय करण्यात आली आहे. तसेच सरपंच मीनाक्षी सकट यांनी आपल्या स्वतःच्या निवासस्थानी काही कुटुंबांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. यावेळी सरपंच मीनाक्षी सकट म्हणाल्या की गावातील कोणतेही कुटुंब बेघर राहणार नाही. प्रत्येक कुटुंबाला अन्न, पाणी, निवारा आणि आवश्यक सोयी मिळतील यासाठी ग्रामपंचायत व प्रशासन कटिबद्ध आहे. ग्रामस्थांनी या तातडीच्या मदतीबद्दल समाधान व्यक्त करत सरपंच, पंचायत सदस्य व प्रशासनाचे आभार मानले.
तुमची खाण्यापिण्याची बी सोय केल्या जाईल. पण मग तिनं चूल चुलीचा पण प्रश्न आहे, आपण तिथं मिटवू. पण पाणी जाईपर्यंत तुम्ही शाळेमध्ये राहा किंवा मग अं, समाज मंदिर तिथं दोन वाजता दोन तीन कुटुंब राहा, तिथं दोन तीन कुटुंब राहा. वाटलं तर माझ्या माझी एक खोली मोकळी तिथं राहा, दोन तीन खोल्या माझ्या मोकळ्या तिथं राहा. कागद तिथं कागदाची बी सोय केलं जाईल, पण ग्रामपंचायतला अधिकार आहे की तुमचे जे पाण्यात उभे त्यांना अधिकार ग्रामपंचायत. हा.
शांत बसा रे.
हा हा नाही, पोलीस प्रोटेक्शनची काही गरज नाही, आपलेच माणसं आहे, सांगू आपण समजून त्यांना. त्यांचं अं, त्यांचं म्हणणं आहे मॅडम की आम्हाला कागद द्या, आम्ही तिथं प- हे मारतो.
नाहीये साहेबांचं.
त्यांना सांग माझ्या दोन खोल्या मोकळ्या आहेत, ते तिथं दोन कुट- दोन तीन कुटुंब राहू शकता तुम्ही तिथं राहा, शाळेत राहा, ग्राम ह्याच्यात समाज मंदिरात राहा. माझ्या दोन्ही खोल्या मोकळ्या आहे सरकारी आता बांधलेल्या.